की हा अमक्या जातीचा आहे, तो तमक्या जातीचा आहे, तो फलाण्या जातीचा आहे, तो श्रीमंत आहे, तो गरीब आहे, असा विचार करत असतील. उपदेश देताना, गुरुमंत्र देत असताना तो विचार करत असतील का बाबा? चिकळ्याचे बाबा, संत विचार करतात का? कधीही संत विचार करत नाहीत. संत फक्त तुमच्या अंतःकरणातली श्रद्धा बघत असतात, लक्षात घ्या. फक्त आणि फक्त तुमच्या अंतःकरणामध्ये परमेश्वराविषयी श्रद्धा किती आहे हेच संत बघत असतात आणि अशा त्या जीवात्म्यांना जोडण्याचं काम करतात. संतांनी जोडलेलं आहे, संतांनी कधीच कोणाला तोडलेलं नाही. आम्हाला परमेश्वराजवळ जर जायचं असेल ना, तर संतांची भूमिका आम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. जातपात बघत नाहीत, श्रीमंती गरिबी बघत नाहीत, मग म्हटले गुणदोष बघत असतील. गुण दोष याती न विचारी काही,
गुण दोष याती न विचारे काही,
गुण दोष याती न विचारी काही,
गुण दोष याती न विचारे काही.
ठाव दिला पायी आपुलिया, ठाव दिला पायी आपुलिया,
ठाव दिला पायी आपुलिया, ठाव दिला पायी आपुलिया.
संत आमचे कुठलेही गुणदोष बघत नाही, फक्त आणि फक्त श्रद्धा बघतात, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांना जो न्याय दिलेला आहे ना, तो योग्य आहे. चंदनाने बोरी व्यापियेल्या,
चंदनाने बोरी व्यापियेल्या,
चंदनाने बोरी व्यापियेल्या,
चंदनाने बोरी व्यापियेल्या.
संताने सरिता केले तैशा परी, संताने सरिता केले तैशा परी.
सरिता केल्या तैशा परी, संताने सरिता केल्या तैशा परी.
मी सांगितल्याप्रमाणे आम्ही संतांच्या जवळ गेलो, संतांच्या सान्निध्यामध्ये गेलो आणि आम्ही जर संतांनी सांगितल्याप्रमाणे.